कसं फुललं जाईच, फुलामध्ये फुल कसं शोभे जाईच. याड आम्हा लागलं या मुकादमाच, याड आम्हा लागलं या ऊसाच, याड आम्हा लागलं या ट्रॅक्टर ड्रायव्हरचं. जिथे जावे तिथे दिशे रूप ठाई ठाई, स्वप्नात नयनात ऊस दिसे बाई. जसं धावून येतंय वासरू गाईचं, जसं धावून येतंय वासरू गाईचं. याड आम्हा लागलं या मुकादमाचं, याड आम्हा लागलं या ट्रॅक्टर ड्रायव्हरचं, याड आम्हा लागलं या ऊसाचं. कुणी उसाला निरकुनी पावा, ट्रॅक्टर सुखरूप आहे सांगावा सांगा. कुणी उसाला निरकुनी पावा, मुकादम सुखरूप आहे सांगावा सांगा. गुणगान गातो बघा त्यांच्या पायाचं, गुणगान गातो बघा त्यांच्या पायाचं. याड आम्हा लागलं या मुकादमाचं, याड आम्हा लागलं या ऊसाचं. फुलामध्ये फूल कसं फुललं जायचं, फुलामध्ये फूल कसं शोभी जायचं. याड आम्हा लागलं या ट्रॅक्टरचं, याड आम्हा लागलं या कारखान्याचं, याड आम्हा लागलं या ऊसाचं, याड आम्हा लागलं या मुकादमाचं. कोल्हापूर जिल्ह्यात भुदर तालुक्यात मुकादमाचा झाला गजर. कोल्हापूर जिल्ह्यात भुदर तालुक्यात मुकादमाचा झाला गजर. गुणगान गातो बघा त्यांच्या पायाचं, गुणगान गातो बघा पायाचं. याड आम्हा लागलं या मुकादमाचं. फुलामध्ये फूल कसं फुललं जायचं, फुलामध्ये फूल कसं शोभी जायचं. याड आम्हा लागलं या उसाचं, याड आम्हा लागलं या शेतकऱ्यांचं, याड आम्हा लागलं या पैशाचं, याड आम्हा लागलं या पैशाचं.